हॅलो फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर गाईज, तुम्हाला सांगायचं होतं की एक अपडेट की माझे vlog मी कहा नाही कालपासून अपलोड केला आहे, कारण थोडीशी तब्येत माझी खराब झाली आहे, त्यामुळे मला काहीच माझे शूटच नाही केलं आहे मी, त्याच्यामुळे काहीच अपलोडिंग वगैरे नाही आहे. तर रिझन मी तुम्हाला सांगणारच आहे ते, तर स्टे ट्यून आणि चला भेटते तुम्हाला काहीच वेळामध्ये. गेली तुम्ही बघू शकता की मी आली आहे डॉक्टरकडे. सो खूप गर्दी आहे, एवढी नाही बट नॉर्मल तर आहेच. सो डॉक्टर अजून आले नाही आहेत, बऱ्याच वेळात येतील डॉक्टर आणि तेव्हा मी तुमच्याशी डिस्कस करीन एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम झाला आहे तो.
त्याच्यानंतर डॉक्टरनंतर फायनली आम्ही गेलो फिश मार्केटमध्ये. तर इथे बघू शकता बरेचसे फिश होती. मग मी घेतले मस्तपैकी बोंबील, कारण मला बरेच दिवसापासून बोंबील खायचे होते. तर बोंबील आणले आणि मग बोंबील मी फ्राय करणार होती. नंतर घरी आल्यावर बघितलं, बघा ही क्युटी पाय कशी मस्ती करते आहे वहिनीची. ही कपाटावर येऊन बसली, कोणाला माहितीच नाही की ही इथे येऊन बसली होती. त्याच्यानंतर तिला उतरायचं होतं तर तिला जमतच नव्हतं उतरायला, एवढं तिचं म्याव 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 चालू होतं. तर तेच तिची मस्ती बघता बघता वाटलं शूट करून घ्यावा म्हणून घेतलं. क्युटी पाय.
गाईस, तर मी तुम्हाला बोलले होते की मी डॉक्टरकडे गेली होती. तर डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर मला थोडंसं इन्फेक्शन झालं आहे स्टमकमध्ये. ते होतंच लेडीज लोकांना, तसं काय मोठं हे नाही झालेलं आहे, बट त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता मला विकनेस पण खूप जास्तच आली होती. आणि मेन म्हणजे गाईज ॲसिडिटी खूप होते मला. सर तुमच्याकडे कोणाकडे ॲसिडिटीसाठी काय टिप असेल तर नक्कीच कमेंटमध्ये शेअर करून सांगा मला. आणि तर त्याचप्रमाणे आपल्याला डॉक्टरांनी सोनोग्राफीसुद्धा सांगितली होती, तीसुद्धा केलेली आहे आपण. आणि रिपोर्ट्स तर थोडंसं फॅटी लिव्हर सांगितलं आहे, तर तो मोस्ट ऑफ होतंच ते नॉर्मल आहे.
पण तसं पण खूप लेट झाला होता. मग सुरू किचनमध्ये गेली, सुरू केली स्वयंपाकाची तयारी. एकीकडे मी लावला डाळ भात आणि एकीकडे मी घेतलं बोंबील साफ करण्यासाठी. तर बोंबील ऑलमोस्ट मी साफ करून आणले होते, ते फक्त मला व्यवस्थित वॉश करायचे होते. तर आणून मी ते फ्रीजमध्ये ठेवलेले, कारण मांजर फिरत होती इकडे तिकडे, कारण तिला वास आला त्याच्यामुळे ती लगेच इकडेच येऊन गेली होती. तर इथे मी तसंच बोंबील काढलं आणि आता व्यवस्थित खूप छान तिने बोंबील दिले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ते व्यवस्थित वॉश करावे लागतील, कारण खूप जास्तच आणले होते. तर थोडे मी घेतले आणि थोडे उद्यासाठी पण ठेवले.
तर तसं पण उद्या संडे आहे तर आपण बनवू शकतो. आणि त्याचप्रमाणे सगळं बोंबील वगैरे साफ करून व्यवस्थित त्याला मॅरिनेट करून ठेवलं मी. आणि पुढे बघालच, त्याच्यासाठी स्टे ट्यून आणि पूर्ण ब्लॉग बघायचा आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली तुम्ही बघू शकता मच्छी धुवून झाली होती. तर आता बरीचशी फिश होती, त्याच्यामुळे मी फक्त 4 पीस काढले आता फ्राय करण्यासाठी आणि बाकी मस्तपैकी डब्यात भरून ठेवते, जेणेकरून उद्या मला व्यवस्थित फ्रेश यूज करता येतील. आणि काय नाही, आपण असं आणून व्यवस्थित क्लीन केलं तर. आणि त्याच्यानंतर मस्त असं आलं लसूणची पेस्ट 2 पॅकेट होते, ते मी व्यवस्थित मिक्स केले. रेडीमेड यूज करते गाईस, तुम्हाला पाहिजे तुम्ही बनवूसुद्धा शकता. सध्या माझ्याकडे नव्हती म्हणून मी रेडीमेडवाली यूज केली. आणि व्यवस्थित आता आपण जे मसाला लावला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर कसं 10-15 मिनटं मॅरिनेट करायला ठेवणार आहे मी नंतर, कारण थोडा वेळ तरी ठेवावं लागतं आपल्याला मॅरिनेट करायला, नाही तर त्याची टेस्ट बरोबर लागत नाही. आणि सगळ्यात मस्त आपली कुठलंही मच्छी बनव का चिकन, हे आलं लसूणची पेस्ट हे अत्यंत गरजेचंच असतं. जर आलं लसूणची पेस्ट नाही टाकली तर म्हणजे ते बाधूसुद्धा शकतं आपल्याला पोटाला, किंवा लूज मोशन किंवा असं काही पण होऊ शकतं. आणि बोंबील इतके ताजे होते असं वाटतं कधी खाते. तर त्याचप्रमाणे तब्येत पण बरी नव्हती, पण बोंबीलला बघून थोडासा मूड तरी बरा झाला आणि मस्तपैकी वरण भात आणि बोंबील फ्राय बनवलं मी. त्याच्यानंतर मी घेतला पॅन आणि ठेवलं मस्तपैकी, थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकलं मी.
तेल टाकल्यानंतर मस्त रवा लावलेले जे आपले होते, रव्याची कोटिंग केली मी त्याला आणि ठेवलं, कारण कुकरची शिट्टीसुद्धा होत होती, एकीकडे भातसुद्धा होत होता. त्याच्यात माझ्या सासूबाईंना पण भाकरी बनवायची होती, कारण माझ्या सासऱ्यांना बरोबर टायमावर जेवायला लागतं आणि माझ्यामुळे अत्यंत उशीरसुद्धा झाला होता. तर मी त्यांना बोलले 2 मिनटं थांबा, मी मच्छी फ्राय करून घेते, मग तुम्ही बनवून घ्या भाकरी. तर त्याचप्रमाणे तेल आपलं गरम झालेलं होतं, थोडासा रवा टाकून बघितला मी. तर आता आपण एक एक मच्छी त्याच्यामध्ये सोडूया फ्राय करण्यासाठी. त्याच्यानंतर प्रॉपरली आपलं डिनर तर रेडी झालेलं आहे. आणि नंतर विपुलसुद्धा एक बाहेर गेला होता, तो सुद्धा येईल, कारण माझे मेडिसिन्स घ्यायचे होते. सो तो केमिस्टमध्ये गेला होता, तर तो मेडिसिन आणेपर्यंत माझं डिनरसुद्धा रेडी झालं होतं. नंतर नळाला आलं होतं खूप फास्ट पाणी. सकाळपासून तब्येत बरी नसल्यामुळे मी काहीच काम केलं नव्हतं, त्याच्यामुळे मग मी संध्याकाळी पाणी फास्ट होतं, त्याच्यामुळे कपड्याची मशीनसुद्धा लावून घेतली एकीकडे. तर जोपर्यंत डिनर होते तोपर्यंत आपलं कपड्याची मशीनसुद्धा झाली आणि त्याचप्रमाणे माझं बरंचसं काम वाइंडअप झालं. त्याच्यानंतर आम्ही दोघांनी डिनर केलं मस्तपैकी. नंतर वेळ आली होती किचन आवरायची. तर इथे बघू शकता की बोंबीलसुद्धा फ्राय करायला ठेवले होते आणि असा मस्त स्मेल येत होता की असं वाटत होतं की आत्ताच डिनर करायला बसू का, पण नाही, विपुलची वाट बघत होते. तर तो आला केमिस्टमधनं, थोडंसं फ्रेशअप वगैरे झाला. त्याच्यानंतर मस्तपैकी आम्ही लंच, सॉरी लंच नाही, डिनर करून घेतलं. आणि बघू आता गाईज, अचानक तब्येत खराब झाली ते काय कळालंच नाही मला. थोडं बऱ्याच दिवसापासून stomach पेन होतच होतं माझं. तर इथे बघा, हे मस्तपैकी आपले बोंबील फ्राय होतात आहे, खूप मस्त वाटतं आहे. आणि मी पूर्ण अख्खे अख्खेच फ्राय करते. आणि त्याच्यानंतर वेळ आली होती किचन आवरण्याची. तर आपल्या सगळ्या बायकांचं जेवल्यानंतर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट असतं. आणि जेव्हा आपण मच्छी वगैरे बनवतो ना, तर मोस्ट ऑफ भिंतीवर वगैरे असं तेल वगैरे उडतं, तर त्याच्यासाठी आपल्याला किचन साफ पूर्णपैकीच करावं लागतं. तर त्याचप्रमाणे मी सगळ्या गोष्टी आवरून घेत होते. आणि त्याच्यानंतर वेळ आली होती तुम्हाला सगळ्यांना बाय म्हणायची. तर चला, तर आजचा vlog तुम्हाला नक्कीच आवडला असेल. म्हणजे मला बरं नव्हतं तरी मी बनवला आहे. सो प्लीज त्यासाठी तरी निदान चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि काय बोलायचं, आणि पुढे आता फटाफट तसंच किचनची कामं उरकत उरकत आजचा दिवस संपला.
सो गाईज, फायनली आपलं किचनचं सगळं काम झालेलं आहे. आता वेळ आहे vlog एंड करायची. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. थांब थांब, बंद कर.